Stockport. Learn, focus, earn.
नमस्कार, STOCKPORT मराठीच्या 5 एके 5च्या नवीन भागात सगळ्यांचं स्वागत. तर या भागात आपण 5 विषय एक एक मिनिटात पटकन बघत असतो. पहिला टॉपिक आहे ते म्हणजे IPO आणि FPO, initial public offer, follow on public offer. जेव्हा कंपनी पैसे उभे करण्याचं ठरवते आणि पब्लिक व्हायचा निर्णय घेते तेव्हा इनिशियल पब्लिक ऑफर म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा पैसे उभे केले जातात कंपनीतर्फे. आणि प्रायमरी मार्केट जे आहे ते थोडक्यात म्हणजे पहिल्यांदा जेव्हा कंपनी पैसे घेते लोकांकडून तेव्हा आपण म्हणतो प्रायमरी मार्केटमध्ये आपण पैसे गुंतवतोय. त्याच्यानंतर सगळ्यांना शेअर्स मिळाल्यानंतर आपापसात जी देवाणघेवाण होते ती सेकंडरी मार्केटमध्ये होते. म्हणजे आपण जे रोज ट्रेडिंग करतो किंवा इन्व्हेस्टमेंट करतो ओव्हरऑल, तर ती जी आपण करतो ती सेकंडरी मार्केटमध्ये करतो, ज्याच्यात पब्लिक टू पब्लिक ट्रान्झॅक्शन्स होत असतात. पुढचं इथे म्हणजे FPO, follow on public offer. आपण बघितलं की इनिशियल पब्लिक ऑफरमध्ये कंपनीने पहिले पैसे उभे केलेले आहेत. त्याच्यानंतर FPOमध्ये आणखी पैशांची गरज भासली तर FPO घेऊन येते कंपनी, ज्याच्यात आणखी पैसे उभे केले जातात. रिसेंटली वोडाफोन आयडियाचा FPO आला होता. पुढची टर्म येते ती म्हणजे BTST, buy today sell tomorrow, किंवा STBT म्हणजे सेल टुडे बाय टुमारो. BTSTमध्ये आपण लॉंग करतो, म्हणजे आधी बाय करतो आणि उद्या सेल करतो. साधारण आज 3 वाजण्याच्या सुमारास आपण बाय करतो आणि उद्या सकाळी 9:30च्या आसपास आपण सेल करायचा आपला प्रयत्न असतो. ह्याच्यात आपण लॉंग करतो, म्हणजेच पहिलं बाय करतो आणि मग सेल करतो. ह्याच्यात आपण एका दिवसापेक्षा जास्त पैसे वापरत असल्यामुळे आपल्याला लिव्हरेज मिळत नाही आणि ह्याच्यात थोडक्यात म्हणजे पैसे ब्लॉक होतात जेव्हा आपण उद्या शेअर्स विकतो तेव्हा. तर त्याच्यात तेच होतं की आपल्याला कंटिन्युअसली समजा सायकल कंप्लीट ठेवायचं असेल, चालू ठेवायचं असेल तर 2 सेट पैशांचे ठेवायला लागतील. म्हणजे पैसे उद्या ब्लॉक झाल्यानंतर उद्याचे पैसे आहेत ते परवा येणार आहेत. त्यामुळे उद्या समजा आपल्याला परत विकत काही घ्यायचं असेल तर दुसऱ्या सेटमधून विकत घ्यावं लागेल. सो ह्याला आपण म्हणतो BTST. ह्याच्यात साधारण 1% वगैरे प्रॉफिट होऊ शकतो. STBT त्याच्याबरोबर उलटं, ते म्हणजे आपल्याकडे होल्डिंगमध्ये असलेला share समजा तो खाली जाणार आहे असं वाटत असेल तर आपण आज विकून उद्या तो खाली गेल्यानंतर परत विकत घेऊ शकतो. ह्याच्यात आपल्याला तो होल्डिंगमध्ये असणं आवश्यक आहे, त्याच्याशिवाय आपण तो विकू शकत नाही. शॉर्ट सेलिंगला आपल्याकडे डिलिव्हरी बेस परवानगी नाही आहे. फक्त हे आपल्याला F&O सेगमेंटमध्ये करू शकतो, पण इक्विटीच्या कॅश सेगमेंटमध्ये करता येत नाही.
पुढची टर्म आहे ती म्हणजे SIP. बऱ्याच लोकांनी SIP केली असेल, ऐकली असेल. तर सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅनिंग, त्याच्यातसुद्धा म्युच्युअल फंडात केलं जातं आणि स्टॉकसुद्धा हल्ली STOCK SIPच्या पद्धतीने नावारूपास आलेले आहेत. तर सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅनिंगमध्ये म्युच्युअल फंडाच्या ह्याच्यात आपल्याला दर फिक्स डेटला आपण एक मॅन्डेट वगैरे बँकेचं टाकून ठेवलं तर पैसे कट होतात आणि त्या तारखेला म्युच्युअल फंड्सची युनिट खरेदी केली जाते. त्याच्यात आपण फिक्स डेट ठेवलेली आहे असं म्हणू शकतो. आपण फ्लेक्झिबलसुद्धा करू शकतो. त्याच्यात आपल्याला वन टाईममध्ये जावं लागेल आणि दरवेळी आपल्याला मॅन्युअली खरेदी करायला लागेल. पण ह्याच्यात एक फायदा आहे की मार्केट जेव्हा पडलेलं असेल तेव्हा आपण बाय करू शकतो. STOCK SIPमध्ये तोच एक फायदा आहे की आपल्याला आपल्याकडे कंट्रोल राहतो कुठला STOCK घ्यायचा आणि दर महिन्याला आपण तो टॉपअप करत जातो STOCK जो कुठला घ्यायचा आहे तो. आणि मेन सगळं म्हणजे कॉर्पोरेट ॲक्शन जे आहेत, स्प्लिट, बोनस, डिव्हिडंड, ह्याचा सगळा फायदा आपल्याला ओव्हरऑल होत असतो. बऱ्याच वेळेला OPERATOR ची चाल किंवा असं काहीतरी शब्द ऐकले असतील तर OPERATOR म्हणजे काय, तर काही प्रमाणात मॅन्युप्युलेशन मार्केटमध्ये केलेलं असतं किंवा केलं जातं. तर कोण कोण असू शकतात ते म्हणजे ब्रोकर्स असू शकतात, बुल्स म्हणजे मार्केट ज्यांना वर जावं असं वाटतंय ती मंडळी असू शकतात, किंवा बेअर्स म्हणजे खाली येणारी मंडळी असू शकतात. तर बऱ्याचदा मार्केट किंवा एखादा STOCK आर्टिफिशियली पंप करून वर नेला जाऊ शकतो आणि नंतर नको त्या वेळेला म्हणजे आपण फसल्यानंतर तो खाली येऊ शकतो, असं होऊ शकतं. सो ऑपरेटर्स म्हणजे थोडक्यात म्हणजे थोडंसं मार्केट मॅन्युप्युलेशन करून त्यांच्या कंट्रोलमध्ये मार्केट असल्यामुळे इकडे तिकडे त्यांना पाहिजे तसं ते नेऊ शकतात आणि छोट्या लोकांची वाट लावू शकतात. पुढचं आहे ते म्हणजे FAT FINGER TRADE. तर ह्याच्यात काय होतं की मॅन्युअल एरर म्हणजे आपली एंट्री टाकताना काहीतरी टायपो झाल्यामुळे हा असा प्रॉब्लेम येऊ शकतो की ऑर्डर्स टाकताना तुम्ही भलतीच कुठली तरी व्हॅल्यू टाकली आणि ती सर्किटच्या लिमिटमध्ये असेल तर ती ॲक्सेप्ट केली जाते आणि त्याच्यामुळे प्रॉब्लेम होऊ शकतो. तर आता असं होऊ शकतं की आपल्याला एक्सपेक्टेड होतं की 200 रुपयाला आपल्याला सेलिंग करायचं होतं, पण आपण चुकून 5 रुपयाला सेलिंग केलं आणि 200 ते 5 या सगळ्या रेंजमधल्या ऑर्डर्स ॲब्झॉर्ब केल्या आणि ॲक्च्युली तो 5 रुपये किंवा जे काही ॲव्हरेज येईल त्याच्या रेटला तो सेल झाला आणि अशाने मार्केट क्रॅश होऊ शकतं असं जर तुम्ही पटकन काही केलं तर. आता ह्याच्यासाठी मोठी अमाऊंट असणं आवश्यक आहे. अशी घटना भूतकाळात झालेली आहे, पण आपल्याला तेच की ओव्हरऑल आपल्याला जेव्हा ऑर्डर्स टाकायचे आहेत तेव्हा काळजीपूर्वक टाकणं फार महत्त्वाचं आहे. अशा वेळी त्या कंपनीनं मोठा लॉस सहन करावा लागला होता. तर हे होते या आठवड्याचे किंवा या भागातलं भाग 2 मधलं 5 5 एके 5. तर आपण एका पुन्हा पटकन 5 मिनिटात गोष्टी शिकणार आहोत नवीन भागामध्ये. दररोज रात्री 9 वाजता आम्ही काही ना काही घेऊन येत असतो, त्यामुळे तिथे तुम्ही भेट देऊ शकता. आणि आज सध्या आम्ही आता स्टॉकपोर्टचं हिंदी चॅनलसुद्धा लॉन्च केलेलं आहे, त्यामुळे तुमचे कोणी हिंदी भाषिक मित्र असतील तर त्यांनासुद्धा आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला सांगू शकता. आपण भेटूया पुन्हा एका नवीन भागात, तोपर्यंत नमस्कार.
Stockport, learn, focus, earn.